कामगार बापाच्या लेकराला आता सरकार मोफत देत आहे लॅपटॉप. होय, तब्बल चाळीस हजार रुपयाचा ब्रँडेड लॅपटॉप आता तुमच्या घरात येणार आहे, तेही एक रुपया न देता. आता तुम्ही म्हणाल कसं? तर ऐका, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात लॅपटॉप हा शिकण्यासाठी अत्यावश्यक झाला आहे. पण बांधकाम साईटवर राबणाऱ्या कामगारांच्या लेकरू एवढा मोठा खर्च कसा करणार? तेही लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने कामगारांच्या मुलांसाठी एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम साईटवर काम करणाऱ्या आई-बाबाच्या मुलांना मो सरकार मोफत लॅपटॉप देणार आहे. लॅपटॉप योजना म्हणजे नेमकी काय? सरकार बांधकाम कामगारांच्या मुलांना चाळीस हजार रुपयाचा लॅपटॉप मोफत देणार आहे, कारण आज शाळा कॉलेज शिक्षण डिजिटल झालं आहे. पण गरीब मुलांना हा खर्च परवडत नाही. ही अडचण लक्षात घेऊन सरकारने ही योजना आणली आहे, जेणेकरून कामगारांच्या मुलांना किंवा मुलींनाही उच्च शिक्षण घेऊन पुढे जावं. योजनेचा फायदा कोणाला? ज्या कामगारांची सरकारी नोंदणी झाली आहे त्यांना. पालक बांधकाम साईटवर काम करत असावे. मुलाने दहावी पास केलेली असावी आणि पन्नास टक्के पेक्षा जास्त गुण मिळवलेले असावेत. अकरावी बारावी इंजिनियर किंवा मेडिकल शिक्षण घेत असावा. वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा कमी असावे. महाराष्ट्रातला रहिवासी असावा. अर्ज कसा करायचा? ही संधी मिळवायची असेल तर ऑफलाईन अर्ज करावा लागेल. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयात जावं लागेल. अर्ज घेऊन सर्व कागदपत्रे जोडावे लागेल. शाळेचा बोनाफाईड, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला अशा सर्व कागदपत्रे पूर्तता करावी लागेल. नवीन नोंदणी आणि नूतनीकरण महत्त्वाचे. नवीन फॉर्मेटनुसार ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतकडून योग्य दस्तावेज घ्यावेत. नोंदणी सक्रिय ठेवा, कारण बत्तीस प्रकल्पाचा योजनेचा फायदा मिळतो. यामध्ये लॅपटॉप योजना एक आहे. महत्त्वाची गोष्ट, या योजनेसाठी अर्ज लवकर करा. माहिती खात्रीशीर वाटली असेल तर स्थानिक कार्यालयात जाऊन खात्री करून घ्या. शेवटी कामगार म्हणलं की लोक कमी लेखतात, पण तुमचं बळ तुमच्या घामाच्या जोरावर शिक्षणाच्या पुढे जाऊ शकता. म्हणून हा योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या लेकराला उज्ज्वल भविष्य द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.